पहिल्याच्या live मध्ये काहीतरी प्रॉब्लेम येत होता म्हणून मला ते कट करावं लागलं. इथून पुढे मी पुढची स्टोरी सांगणार आहे. तर सर्वांनी प्लीज नम्र विनंती आहे माझी, live ला यावी. एकदम फास्ट बोलल्यामुळे कधी कधी कन्फ्युजन होते मी. तर मी पुढचं सांगणार आहे. तर चला या बरं सर्वांनी live ला. परत म्हणू नका ताई तुम्ही live घेतलात आणि आम्ही आलो नाहीत live ला. कारण बरेच जण मला असं म्हणाले की जेव्हा जेव्हा ताई तुम्ही live ला येता तेव्हा तेव्हा आम्ही live ला येऊ शकत नाही असं तसं. आता मी तुम्हाला स्वतःहून सांगते. आणि बरेच जण मला असं पण म्हणाले की तुम्ही वाऱ्याविषयी सांगा, तुमचे अनुभव सांगा. तर म्हणलं आज वेळ आहे तर सांगावं, म्हणून म्हणलं सर्वांनी यावी live ला. जाऊ दे, मी सुरुवात करते तोवर तुम्ही येतालच. पुढचं सांगणार आहे आता मी. मला थंडी वाजत होती म्हणून मी उठले आणि तिथं ते हे वाजत होतं. मी तुम्हाला म्हणले आपलं देवाचं ते हे वाजत होतं आणि तेवढ्यात मला अशी एकदम भरकन चक्कर आली. चक्कर आल्यानंतर ना मागणं त्यांनी मला धरलं. अशी पडत होती मी, जेणेकरून की माझ्या नवऱ्याच्या मागं जी बाई होती तिला पण धक्का लागला. तर ती म्हणली सावकाश सावकाश पडताल सावकाश. मग त्यांनी माझ्या नवऱ्याला म्हणलं वारं येत असेल त्यांना, त्यांना खाली बसवा. हे काय माझ्या नवऱ्याला समजलं नाही, वारं काय आहे त्यांना माहीतच नाही. <coughs> ते मला सहनच होईना. आणि मग आपोआपच मला असं थरथर व्हायला लागलं, डोकं दुखायला लागलं. म्हणजे असं वारामध्ये होतं म्हणे, थरथर व्हायला लागलं, डोकं दुखायला लागलं, मग हातपाय जड पडायला लागले, अशी मुंग्या डोक्यातून असं खाली उतरायला लागले. मग म्हणलं काय होतंय मला? मी म्हणलं थंडीचं वातावरण आहे, आंघोळ बिंघोळ केल्यामुळं असं होत असेल बाबा. मग ते डोळ्या माझे असे मोठमोठे व्हायला लागले आपोआपच. मी म्हणलं हे काहीतरी वेगळंच आहे. मला पण एवढं काही समजत नव्हतं, कारण वारंच ते ठीक आहे, कारण आमच्या मम्मीच्या घरामध्ये मला दोन आई आहेत, तर दोघींना पण वारं येतं. यल्लमाचं पण आहे, लक्ष्मीचं पण आहे आणि अंबाबाईचं पण आहे, वारं त्यांना येतं. आणि मला लग्नाच्या आधीपासूनच देवांचं वेड होतं. देवांना तयार करायचं, नटवायचं, आपण तयार व्हायचं, असं मला वेड होतं. मला खूप आवडायचं सजवासजवी करायला. आता पण तुम्ही बघता, मी कधी कधी पूजा केल्यानंतर video टाकते, मी देवीला कशी सजवते तुम्ही पाहताय. आणि मग मला ते खूप हे झालं, वेगळंच झालं. मग ते ताईनी म्हणली की खाली बसवा हिला, खाली बसवा हिला, वारं येईल खाली बसवा. मग माझ्या नवऱ्याला काही ह्या गोष्टी समजल्या नाही, कारण ह्या लोकांना वारं म्हणजे काय हेच माहिती नाही आणि त्यांना काय समजणार आहे. माझी सासू म्हणली बस खाली, बसले मी. आणि माझ्याकडे ना ताट दिलं होतं, मोठं ताट. आता तुम्ही मी ह्याला फोटो लावलेला आहे, त्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये तो ताट होता.
मला ताट दिलं होतं देवाचं, मग मी ते ताट घेऊन बसले. आणि इकडं मोठमोठ्याने ते वाजवायला लागले, ढोल वाजवायला लागले. ढोल म्हणतात त्याला, काय काय म्हणतात राव, आत्ताच मी म्हणाली होती, संबळ, सॉरी, संबळ वाजत होतं. मोठमोठ्याने संबळ वाजवायला लागले इकडं. आणि मी बसले. आणि कसं आमच्यासोबत आमची एक काकू पण आली होती, आत्या सासू म्हणजे माझ्या सासूची जाऊबाई पण आली होती, चुलत जाऊ. मग त्यांचे चेष्टा मस्करी, माझी जाऊ होती, सासू होती, सासूची जाऊ होती, माझे मोठे दीर होते, माझा नवरा होता, आम्ही एवढे जण होतो. आणि मोठमोठ्याने वाजवायला लागलं इथं संबळ आणि मी खाली बसले. मला एकदम असं गरगर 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 फिरल्यासारखं होतंय आणि कोणाचं माझ्याकडे लक्षच नाही. आणि मग काय झालं, थोड्याच वेळात देवीचं समोर अभिषेक चालू होतं. मग मी ते फोटो असं समोर लाईनीला गेल्यानंतर बघा तुळजापूरमध्ये मोठं देवीचं असं कॅमेरा लावलेला आहे, तिथं ते सगळं दाखवतात वगैरे. मग तिथं ते मी पाहिलं, म्हणजे माझ्या डोक्यात भानच नव्हतं. मी इकडं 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 असं बघता बघता माझं लक्ष तिथं गेलं. तिथं गेलं तर तिथं ते अभिषेक देवीचं चालू होतं आणि इकडं संबळ वाजवायचं चालू होतं आणि इकडं ह्यांची चेष्टा मस्करी वगैरे चालू होती. मग एकदमच अशी मी असं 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 करत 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 डोळे पूर्ण बंद केली. पूर्ण शरीर माझं असं डोक्याला मुंग्या आल्या, एकदम असं सुंद शरीर पडलं. ना हात उचलत आहे, ना पाय उचलत आहे, ना डोळे उघडायला तयार, ना बोलायला तयार आहे, असं झालं. मग सकाळी पहाटे उठल्यामुळं मला आमची ती दुसरी सासू म्हणजे आमच्या सासूची जाऊबाई म्हणाल्या, सोनाबाई, म्हणजे मला सगळे सोनालीच म्हणतात. सोनाबाईला झोप येत असेल, डोळे बंद केले, आता ही बसल्या बसल्याच झोपी काढणार अशी म्हणाली. आणि माझा हात, हे जो हात आहे ना, असं असं हलवलं. आणि मग जा खेळ जा तिकडं, बाहेर खेळ जा, बाहेर खेळ जा. आणि मग हलवलं हात, त्यांनी हात हलवल्यावर मी उठलेच नाही. म्हणले हा, असं असं म्हणले हा. मग परत तिने हात हलवलं, परत हात हलवलं, मग असं असं खांद्यावर मारलं. मग ते काय मी माझं बोलणंच नाही ना काय, एकदम असं सुंदरच पडले मी. आता बाई मग माझ्या नवऱ्याला सगळे भैया म्हणतात, तर भैया बघ हिला काय झालंय बघ, कारण ही उठवले तरी उठाना आणि हात बी हलवलं तरी बी हलना, नेमकं काय झालंय बघ. आणि इकडं मोठमोठ्याने संभाळ वाजवायला लागले. आता काय करायचं.
आणि उठले मग, नाही उठवलं नाही मला, असं असं हलवलं वगैरे, उठलेच नाही. मग तितक्यात ती रांग उठली. रांग जायची असते ना गोल गोल फिरून, तितक्यात ती रांग उठली. ती रांग उठल्यानंतर ना मग मला माझ्या सासूनी आणि नवऱ्यानी उठवलं. माझ्या हातातलं ताट घेतलं जाऊबाईनी आणि मला उठवलं. उठवलं आणि उठवलं की मी एकदम अशी एवढी जोरात अशी आळस देऊन असं हे केलं, सगळे बाजूला सरकले. मग माझा नवरा म्हणला, हे काय विचित्रच आहे हे. मग मला काय, माझ्या घरच्यांना काय वाटलं, माझ्या सासूंना त्यांना वगैरे, कारण त्यांना महादेवाशिवाय दुसरं ते काय कुठले देव करत नाहीत. हां, अंबाबाईचं आहे त्यांना, ते घटस्थापनाला घट वगैरे घालतात, पण वारं वगैरे आमच्यामध्ये कोणालाच नाही आहे आणि ते कसं येतं काय येतं हे सुद्धा कोणाला माहिती नाही. तर मग सगळे लांब सरकले. मग माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासूला वाटलं की ही नाटक करते. सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं हो, देवाचं सोंग करता येतं, नाटक करता येतं का? सगळे मागं सरकले आणि मला तसंच झालं आणि मी परेशान झाले. तर ह्यांनी मला ओढून रांगेमधून घेऊन गेले. काय जा तिकडं. आणि मग घेऊन गेले. आमचा ओंकार आहे, हसतोय हे बघा. जा ना बाहेर खेळ जा, जा नाही तर टीव्ही बघ जा ना सर. नाही मला बघा सर, मार खाशील ना, मी बोलायला लागले. आणि मग त्यांनी मला घेऊन गेले पुढं, घेऊन गेले, लाईनीमध्ये थांबले. जसं जसं मी मंदिराच्या आतमध्ये जाते तसं तसं असे मोठमोठे डोळे फाकवते आणि माझी जाऊ घाबरलीच होती आणि ती मलाच बघत होती सारखी आणि मी अशी मोठमोठे डोळे करून बघते. मग तिने मला धरलं, तिने मला विचारलं की काय झालं नेमकं तुला, असं काय करायला लागली? कारण सगळे आम्ही लव्ह मॅरेज, माझं लव्ह मॅरेज झाल्यामुळे ना मला सगळे विरोधच करत होते हो. मग ते मला विचारले काय झालं नेमकं तुला? मी म्हणलं काय नाही, काय नाही, मी ठीक आहे. मंदिरात गेले, अजून तसंच व्हायला लागलं. मग तिथं तुळजापूरमध्ये तर तुम्हाला माहिती आहे, एक मिनिट पण थांबू देत नाही, चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर, ढकलून दिले, बाहेर काढलं. आणि ह्या साईडला जे चिंतामणी दगड आहे ना, चिंतामणी दगड, त्या साईडला आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो आणि तिथनं त्या तितक्यात कोणीतरी अजून दुसरे माणसं तिथनं संबळ वाजवत यायला लागले, देवीचा ढोल वगैरे. मग आम्ही बाहेर आलो आणि ह्याला पुजारी आला. पुजारी आला आणि एकदमच मला हे झालं, आलं वारं आलं आणि नवरा घाबरला, ते असं थरथर करायला लागला. सासू म्हणली हे काय होतं हिला असं, त्यांना माहीतच नाही नेमकं हिला काय व्हायला लागलं. त्यांना वाटलं भूत शिरलं का काय, ही नाटक करते का काय. तिथं आलं वारं मला, आलं वारं वगैरे. मग माझ्या दिराला हे सगळ्या गोष्टी समजतात, कारण ते देवाचं करतात आणि त्यांना पण माझ्यासारखं आवड आहे. आणि त्यांना समजलं. मग ते सासूला आमच्या सांगितलं की हिच्या अंगात येतं आलंय म्हणून. मग तिने लगेच तिकडं पुजारींना, एका शेजारी वगैरे पुजारी होते, त्यांना आवाज दिला आणि त्यांना म्हणलं ह्यांना शांत करा म्हणलं, बघा म्हणलं काय आहे ते, शांत करा. मग त्यांनी मला थोडा वेळ थांबवलं आणि थोडा वेळ खेळून दिलं आणि मग ते मला लगेच डोक्यावर हात वगैरे ठेवून शांत केले. शांत केले. मग मी बसले एका ठिकाणी, मला पाणी वगैरे दिलं, मी पाणी वगैरे पिले आणि सगळे माझे घरचे मला बघायला लागले तेड्यावानी असे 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 असे. मी म्हणलं हे सगळे मला असं काय बघायला लागले आता, काय माझ्या हातून, कारण लव्ह मॅरेज असल्यामुळे ना छोट्या मोठ्या गोष्टीला सासू आमची जरा आरडाओरडा करायची, काहीतरी चुकलं बिकलं तर सांगायची नाही पण आरडाओरडा करायची. मग मला मला माझ्या मनात असं वाटलं की बाबा माझ्या हातून काहीतरी परत चूक झाली म्हणून हे असे मला सगळं डोळे फाडून फाडून बघायला लागले. मग तेव्हा मला एकदम छान वाटलं, एकदम बरं वाटलं, डोकं वगैरे असं असं मी होशमध्ये आले. तेव्हा कसं डोक्यामध्ये मुंग्या, हातपाय थंडगार असं सगळं झालं होतं ना. पण आता नंतर ना वाळून गेल्यानंतर ना मी एकदम नॉर्मल झाले. मग हे सगळे मला बघायला लागले, पण मला कोणी सांगितलं नाही की तुला असं असं झालं होतं. सगळ्यांना वाटलं मी नाटक करते. मग तिथून आम्ही काय केलं, परत देवाचं दर्शन वगैरे घेतलं, थोड्या वेळ बसलो. माझी बारकी नणंद तुळजापूरमध्येच राहते, तुळजापूरला दिलेलं आहे तिला. मग तुळजापूरमध्ये राहते, तिने तिने येजेतवर आम्ही बसलो. ती आली आणि सासू म्हणाली की चल तू आली तर मी तुझ्यासोबत मंदिरात येते, बाळ घेऊन कसं तू करणार वगैरे. मग आम्ही सगळे बसलो. मग सासू आणि ती दोघे जण गेले आणि सासूनी त्यांना सांगितलं की असं असं सोनीला असं झालं होतं. मग तिला तिला पण येडीच वाटले, म्हणजे तिला पण असं वाटलं की ही नाटक करते, हिचं काय नाही. ठीक आहे म्हणलं आता काय, मी पण काय एवढं लक्ष नाही दिले. आणि मग जेवण वगैरे केलं आम्ही, रस्त्यात गाडी थांबलो तिथं जेवण, म्हणजे सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं करून निघालो होतो आम्ही. जेवण वगैरे केलं आणि निघालो बाबा आपल्या घरी. दुसऱ्या दिवशी परड्या भरायच्या होत्या आणि परड्या पण भरायचा होता आणि आपल्या घरात आरती पण ठेवायची होती, कारण ते तुळजापूरला जाऊन आल्यानंतर ना परड्या भरतात आणि मग आरती ठेवतात. मग गोंधळ गोंधळ एक प्रकारचा गोंधळ म्हणा. मग गोंधळ, मग सासू म्हणाली तिथं गोंधळ घालण्यापेक्षा आपण आपल्या घरी करू. गोंधळ म्हणल्यावर मला वाटलं खूप मोठं गोंधळ करेल.
कसं बोलतो?
नाही नाही, तुळजापूरचं आहे. मग मी म्हणलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी माझी मोठी नणंद आली आणि मग मला वाटलं गोंधळ म्हणजे आता गोंधळ म्हणजे अंबाबाईचं गोंधळ म्हणजे कसं असतं तुम्ही सांगा, किती मोठं वगैरे. आमची सासू एक दोन गाणं म्हणायचं आणि संपला विषय. ठीक आहे म्हणलं. त्यानंतर ना सकाळी उठले, आंघोळ बिंघोळ केली. मग मी मला देवपूजा करायला लावले, कारण मला दुसरं हे लोक काय करूनच देत नव्हते, यांना आवडतच नव्हतं माझं आणि हे काय करूनच देत नव्हते. आणि मग मी देवपूजा वगैरे केली, आवरली वगैरे. मग 5 बायका आल्या आणि तिथं रांगोळी वगैरे काढले मी, परडी वगैरे ठेवली. जसं बायका आल्या आणि परडी ठेवली, ओंकार जा सर बरं, मला अवघड होते, जा जाते. उठा, मी बोलायला लागले इथं.